नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मस्त आता संध्याकाळ पण झाली आहे आणि बघा आज पाऊस चालू आहे बाहेर, त्यामुळे आता आम्ही इकडं आतमध्ये स्वयंपाकाला लागलेलो आहे. तर आज म्हणजे असा भरपूर असा थोडा थोडा पाऊस चालूच होता सकाळपासून आणि म्हणलं आता वावरातून आलेलो आहे आणि आता आपल्याला लगेच स्वयंपाक बनवायला लागायचं होतं.
आणि आता आपल्याला मस्तपैकी स्वयंपाक करायचा आहे. आणि आत्ताच आम्ही वावरातून आलो, तर भेंड्या आणल्या होत्या आम्ही बाजारातून आणि आता आम्हाला मस्तपैकी भरवा भेंड्या करायच्या.
तर पहा एकदम असं ताज्या ताज्या मस्त बाजारातून भेंड्या आणलेल्या आहे. आणि आम्ही अगोदर तुम्हाला भेंड्याचा व्हिडिओ दाखवलेलाच होता, म्हणजे आम्ही अगोदर साधे सिंपल भेंड्या केलेल्या होत्या. तर आज आम्ही थोड्या वेगळ्या प्रकारचे भेंड्या करणार आहे, म्हणजे भरवा भेंडी बनवणार आहे आम्ही. तर आता लगेच स्वयंपाकालाच लागणार आहे. बघा चूल पण पेटवलेली आहे.
आपली आता मस्तपैकी चूल पण पेटवलेली आहे आणि चुलीवरती कढई पण ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला लगेच शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर हे पहा, आता आपल्याला भरवा भेंडीसाठी आपल्याला मसाला पण काढून घ्यायचा आहे. चिमटा कुठे लसूण पापडी? तर कढई सरळ करून घेते एकदा. आणि आता आपल्याला लगेच मसाला काढून घ्यायचा आहे. हे पहा, मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याचे देठ सोलून घेते. आणि लसूण पण घेतलेला आहे, लसूण पण आपल्याला निसून ठेवायचं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. लसूण पापडी. तर हे पहा, आता आपण एका ताटामध्ये मस्तपैकी मसाला काढलेला आहे सगळा. आणि आता मी लगेच पाटीवरून वाटून आणणार आहे. चला आता मी मसाला वाटून आणते.
तर आता पहा कविता गेली मसाला वाटायला आणि तोपर्यंत मी आता या भेंड्या आहे का हे एका मोठ्या याच्यामध्ये बेसन पाटमध्ये घेतल्या आणि आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहे, कारण नंतरून आपल्याला कापल्याच्या नंतर धुता नाही येत, त्याच्यामुळे मग ते चिकट राहते जास्त, त्यासाठी अगोदरच धुवून घ्यायचे आपल्याला चांगल्या आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचे त्याच्यातलं. तर पहा आपण आता भेंड्या पण चांगल्या धुवून घेतल्या आणि आपल्या भेंड्या चांगल्या धुवून घेतलेल्या आणि भरपूर काही काही ना अशा मोठ्याल्या आहे आणि काही काही एकदम बारीक बारीक आहे. तर ज्या बारीक बारीक भेंड्या आहे ना त्या आपल्याला सिंगल कट करून घ्यायच्या आहे. तर हे पहा आपण अशा, आणि आपल्याला म्हणजे आपण अगोदर साध्या प्रकारचे भेंड्या केलेल्या होत्या, तर आपल्याला आता साध्या प्रकारचे भेंड्या नाही बनवायच्या, तर आपल्याला भरवा भेंडी करायची, त्यासाठी अशा आपल्याला भेंड्या कापून घ्यायच्या आहे. आणि ज्या ज्या छोट्या छोट्या हे आहे का त्या आपल्याला सिंगल कापायच्या आणि ज्या ज्या मोठ्याल्या भेंड्या आहे का जास्त त्या आपल्याला अशा अर्ध्या करून कापायच्या आहे, म्हणजे मग शिजायला बी पटकन शिजात्या आणि खायला बी एकदम भारी लागत्या. तर आपल्याला असे मस्तपैकी सगळ्या भेंड्या कापून घ्यायच्या आहे. हे असे दोन दोन भाग करायचे, म्हणजे मग एकदम भारी त्या शिजल्या बी जात्या.
आणि एकदम कवळ्या कवळ्या आहेत त्या, त्याच्यामुळं पटकन कापल्या जाऊ राहिले भारी.
तर हे पहा, आता आपण एकदम मस्तपैकी पाटीवरून मसाला वाटून आणलेला आहे आणि म्हणजे पाणी टाकून म्हणजे बारीक नाही केलेला, तसंच कोरडा एकदम बारीक करून आणलेला आहे. आणि आता आपल्याला लगेच हे मसाला भाजून काढायचा आहे.
आपण म्हणजे हा जो मसाला आहे ना तो जेवढा चांगला भाजून घेऊ ना तेवढा चांगला म्हणजे भेंड्या आपल्या बाहेर लागतील. कारण अगोदर थोडासा भाजून घेतला ना तर मग तो मसाला असा कच्चा नाही राहत, एकदम भारी लागतो भेंड्यामध्ये. आपण तशाच साध्या प्रकारचे करतो, त्यानंतर मग तेव्हा साधा सिंपल टाकून देतो आपण जेव्हा भेंड्या फोडणीला टाकतो तेव्हा. पण आपल्याला थोडे वेगळे करायचे, त्यामुळे आता अगोदर आपण मसाला सगळा भाजून घेणार आहे.
याच्यामध्येच मीठ टाकीन मी.
हा त्यात मीठ टाकून घे, म्हणजे मग ते मीठ आहे ना सगळ्या भेंड्यामध्ये पसरले ते म्हणजे
हा, सगळ्या मसाल्यामध्ये पण
थोडंसं तेल टाक, नंतर आपण तर टाकणारच आहे म्हणा पण.
थोडंसं तेल टाकलेलं आहे मी आणि एक चमचा मीठ पण टाकलेलं आहे.
हा ना मग
इकडे बाई शंभू. तर आता आपला मस्तपैकी मसाला पण भाजलेला आहे आणि वहिनीच्या भेंड्या पण कापून झालेल्या आहे. आणि आता आपल्याला लगेच हा मसाला खाली घेऊन आणि त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर आता मस्तपैकी आपण एका ताटामध्ये मसाला बी काढलेला आहे आणि आता आपल्याला लगेच भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे.
आपण ह्या आकारच्या अशा मस्त भेंड्या कापलेल्या आहे हे पहा. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला असा मस्त असा पूर्ण मसाला भरून घ्यायचा आहे. आणि आपण मीठ मिरची लसूण जिरे सगळं घातलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे एकदम असे चवदार भेंड्या लागत्या. पूर्ण अशी भेंडी भरली गेली पाहिजे असा मसाला टाकायचा आहे आपल्याला. तर पहा आपल्या भेंड्या पण पूर्ण अशा भरून झाल्या आहे, थोडशाकच राहिले आणि सगळा मसाला पण आपला संपतच आलेला आहे. म्हणजे आपण जेवढे जेवढे भेंड्या घेतलेल्या होत्या आणि तेवढा मसाला काढलेला होता, म्हणजे दोन्ही पण आता संपत आले. तर एकदम असं मस्त अशा भेंड्या भरलेल्या आहे आपल्या. आणि जेवढा आपण मसाला भरू ना तेव्हा एकदम भारी लागत, अशा कुरकुरीत मस्त लागत त्या. आणि शंभू पण आता लय रडू राहिला. शंभूला भेंड्या खायच्या आहे. शंभू भेंडी खायची तुला? धर. नको तिखट आहे, तिखट नको बाई. तर पहा आता आपलं सगळ्या भेंड्या पण मस्त भरून झालेल्या आहे आणि आता आपल्याला लगेच फोडणीला टाकायचंय. तर मी कढईमध्ये आता तेल टाकू राहिले. आपण अगोदर थोडंसं तेल टाकलेलं आहे जेव्हा आपण मसाला भाजून घेतलेला तेव्हा.
तेल आपल्याला थोडंसं तापून द्यायचंय.
जिरे टाकून. तर आता आपल्याला मस्तपैकी तेल पण तापलेलं आहे आणि जिरे टाकून घ्यायचे. जिरेच्या नंतर थोडीशी हळद आणि मसाले टाकून घ्यायचे.
थोडासा आपला चटपट मसाला आणि आपण थोडासा म्हणजे चवीसाठी एकदम असा लाल मसाला घेतलेला आहे. आणि आपल्याला लगेच आता भेंड्या टाकून घ्यायचे.
आणि मस्तपैकी आता आपण भरवा भेंडी परत टाकलेलीच आहे. प्रवीण मसाला आणि थोडासा लाल तिखट मसाला घेतला आता.
आणि चांगलं असं परतून घ्यायचंय आपल्याला.
तर आता आपलं मस्तपैकी भरवा भेंड्या आपलं परतायचं पण चालू आहे आणि त्याच्यामध्ये मसाला टाकून आणि वरचा पण आपण लाल तिखट आणि प्रवीण मसाला टाकून चांगला मस्तपैकी परतून घेऊ राहिलो.
आणि आता चांगला परतून झालेला आहे. 2 मिनिटं आपण सगळं मीठ मिरची लसूण सगळं टाकून घेतलेलं आहे. तर आपला सगळा नुसता भेंडी भरवा भेंडी ना आपली चांगली शिजण्यासाठी आपल्याला थोडासा नॉर्मल म्हणजे असं पाण्याचा शिपका द्यायचा आहे, कारण आपण जास्त बारीक असं चिरलेलं नाहीये भेंड्या, त्यामुळे शिजायला थोडासा टाइम लागणार आहे.
आणि पाणी टाकल्याच नंतर थोडंसं हलवून घ्यायचं आणि 5 मिनिटं ताट ठेवायचं.
झाकण जर ठेवलं ना त्याच्यावर मग त्या लगेच शिजून जातील, त्यासाठी आपल्याला थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. बघा मस्त 2 मिनिटं पण झालेले आणि आपल्या भेंड्या पण आता भरपूर अशा शिजलेल्या असतील. तर हे बघा आपण थोडासा पाण्याचा शिपका दिलेला होता आणि त्याला मिठात बी अशा मस्त शिजलेल्या आहे बघा.
आणि किती मस्त वास येऊ राहिला आणि खायला पण एकदम भारी लागणार आहे, कारण की सोनपापडी ते इथं बसलेले आहे आणि त्यांच्या आधी आमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
कारण ते दिसताना इतक्या छान दिसू राहिल्या आणि त्याचा खमंग असा वास येऊ राहिला.
आणि भेंडी म्हणलं का सगळ्यांचं एकदम मस्तपैकी भारी आयटम असतो खायला. आणि आज तर एकदम भारी भेंडी केलेली आहे आम्ही, भरवा भेंडी.
तर बघा आपली अशी मस्त अशी भेंडी आता तयार झालेलीच आहे. आता म्हणजे असं थोडंसं आपण म्हणजे अगोदर पाण्यात शिपका दिलेला होता, त्यामुळे आता थोडंसं एकदम मस्त शिजू राहिली आणि आता चांगली परतून घेतली का लगेच आपली भरवा भेंडी मस्त तयार झालेली. तर बघा किती भारी दिसायला लागलेली आहे. कविता, तू कधी अशी भेंडी खाल्लेली आहे का?
आणि मग
आपण तेव्हा मागच्या वेळेस केली होती तेव्हा होती की
नाही नाही, तेव्हा लग्न नव्हतं
हा ना, तेव्हा एकदम भरपूर दिवस झाले अशा भेंडी करून. आणि माग
आणि मी अशी भेंडी माझ्या मामाची तर खाल्ली होती, म्हणजे मामाचीच गेलते मी उन्हाळ्यात सुट्टीत, तर तेव्हा खाल्ली ती. आणि लग्नानंतर पहिल्यांदाच अशी भरवा भेंडी आम्ही केलेली आहे.
त्या दिवशीच करायचीच खरं आपल्याला, पण त्या दिवशी ना अशा एवढ्या अशा कवळ्या मस्त भेंड्या नव्हत्या, पण म्हणलं आता
आणि आज एकदम मस्तपैकी एकदम कवळ्या कवळ्या भेंड्या त्या.
तर म्हणलं आता मस्त कवळ्या भेंड्या पण आहे आणि मस्त भरवा भेंडीचा आपण आता मस्त असा बेत केलेला आहे.
की आमची भेंडी पण झालेली आहे, भरवा भेंडी. आणि त्याच्यानंतर आम्ही एक छोटस म्हणजे थोडंसं तेल टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर तेल टाकल्याच्या नंतर थोडीशी परतून द्यायची आणि एकदम मस्त पैकी लागते खायला.
आपण कोणती पण जर भाजी असली ना, त्याला जर वरतून थोडंसं कोरडी भाजी
आणि कोरडी भाजी जर असली ना तर वरतून जर तेल टाकलं तर एकदम भारी लागते खायला.
चव एकदम त्याची बदलून जाती. आणि बघा किती छान अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. तर एकदम अशी भरवा भेंडी आपली तयार झालेली आहे. आणि सकाळी सकाळी एका दिवशी पोरांच्या डब्याला जर काही नसलं तरी अशी भरवा भेंडी बनवायची. फक्त थोडीशी तिखट जर कमी केली ना तर लहान मुलं एकदम असं आवडीनं खातात, त्यांच्यासाठी ते एकदम अशी आवडीचे पदार्थ ह्या. तर तुम्ही पण नक्की करून बघा एखाद दिवशी अशी भेंडी, एकदम भारी लागती.
आणि तुमची भेंडी करण्याची पद्धत कशी आहे ते पण आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.